आज आपल्या जिल्ह्याला माझ्यावर आज टीका केली जाते. काय टीका केली जाते का? निलेश लंकेला इंग्रजी बोलता येते का नाही? नाही लागत, मला कळतं ना. पण ताई, पण मी इंग्रजी पण बोलू शकतो. बघा एखाद दिवशी तुम्हीच बघता माझं ऐकता भाषण. मी लोकांना वाटतं हे याचं लय कमी शिक्षण आहे. हे माझ्या लोकांना काय भाषा अपेक्षित आहे त्या भाषेत बोलतो. पण लय फॉरेनर आला तर मी सुद्धा इंग्रजी खाड खाड बोलू शकतो ताई, तेवढं आहे ना. बघा तुम्हाला माझं वाक्य लिहून घ्यायला आणि संसदेचं एकदा सुरू झालं आणि मला सांगा तुम्ही जरा इंग्रजी हांडरे. विरोधी बाकावले तर पळूनच जाते ना आता, कारण आता सरकार इंडिया आघाडीचं येणार आहे. जयंत पाटील साहेबांनी सांगितलंय आता इंडिया आघाडीचं सरकार येणार आहे. साहेब माझा पायगुण लय भारी हा. बघा तुम्ही, मी ज्यावेळेस उमेदवार झालो विधानसभेचं, लोक मला म्हणायचे याड लागलं काय रे, अरे कुठलं जरा इकडं चाललाय, इकडं काय आहे वातावरण. म्हणलं थांबा, बरोबर जुळत असतं. निवडून आलं आणि पवार साहेबांनी अशी काय जादू केली, पवार साहेब, उद्धव साहेब, थोरात साहेब, की महाविकास आघाडीचं सरकार आलं. आता पण बघा, आपण नाही का आपल्या ग्रामीण भागात काय म्हणतात, एखाद्या वयस्कर लोक, मी लहान असताना ऐकायचो, म्हणतात आमची लय पिढ्यांची दरिद्री होती, पण आमच्या पोराचं लग्न झालं, ती सुनबाई आली आणि तिच्या पावलानी इतकी भरभराट आली, सोन्याचा धूर निघतो. तसं आपला पायगुण आहे, सरकार येत असतं इंडिया आघाडीचं 100%. आणि त्यामुळं काळजी करू नका, तुमचे सगळे प्रलंबित प्रश्न ताई असल्यावर काय निधी खेचून आणायला आपण हटके माणूस आहे. मी ध्येयवेडा माणूस आहे. जयंत पाटील साहेबांना माहीत माझी सवय. मी जनतेसाठी आहे ना 10 वेळा पाया पडायची तयारी असती, पण माझ्या सर्वसामान्य लोकांना न्याय मिळाला पाहिजे. आज टीका टिप्पणी आपल्यावर केली जाते, भाषेची भाषा लागत नाही तिथं, लोकांना काय समजतं ते अपेक्षित आहे. तुम्हाला इंग्रजी बोलणारा खासदार पाहिजे का काम करणारा? बरोबर आहे ना, मेरिट देणारा पाहिजे, रिझल्ट देणारा पाहिजे. अरे या राज्यामध्ये वसंतदादा पाटील मुख्यमंत्री होऊन गेले, त्यांचं शिक्षण कमी होतं, यशवंतराव चव्हाणांचं पण शिक्षण कमी होतं. आणि ज्या जिल्ह्यात, ज्या मतदारसंघात मी उभा आहे त्या मतदारसंघाचे बबनराव ढाकणे साहेब केंद्रीय मंत्री होते, त्यांचं पण शिक्षण कमी होतं. आणि या मतदारसंघाला एक वेगळी संस्कृती आहे. या मतदारसंघामध्ये मारुतराव घुलेंसारखं सुसंस्कृत नेतृत्व होऊन गेलं.
या मतदारसंघामध्ये काकड्यांसारखं सुसंस्कृत घराणं होऊन गेलं, बाळासाहेब भारदेंसारखा माणूस सुसंस्कृत या मतदारसंघात होऊन गेला. त्यामुळे या मतदारसंघाला वेगळं वळण नाही लागलं पाहिजे आणि या मतदारसंघामध्ये तोच सुसंस्कृतपणा आजही टिकून आहे. त्याचं एकमेव उदाहरण म्हणजे मला सकाळी एका कार्यकर्त्याचा फोन आला, म्हणले समोरच्या विखे कुटुंबाकडून एक पाकिट आलं आहे व ते कार्यकर्त्यांनी पाकिट आलंय आणि तो म्हणला हे पैसे तुला आणून देतो. बघा आता हे पाकिट, आता बरं आहे बुवा, मायला पैसे त्यांचे आणि फायदा माझा. बघा ना राव आता हे काय, बघा आता हे जरा मोजा मोजा बघा यांचं लक्ष्मी दर्शन. आपल्याकडे काय नाही बरं का हे लक्ष्मी दर्शन, पण ताई इकडे ह्या मतदारसंघात वेगळं या लोक मला नोट बी देते और ओट बी देते. हे एकमेव उदाहरण म्हणजे देशातलं आहे. बघा आता एका चहाचे हॉटेल चालक श्रीकांत धुमाळ देवटाकळी यांनी 13 तारखेला चहा फुकट दिला आणि 2000 रुपये मला दिले. किती? हे असं काम असतं आपलं. लोक काय रे अजून आली काय चिठ्ठी एखादी, याला बरं आहे बुवा आपलं. माझा तर इतका फायदा चालू आहे ना सध्या. हे अमरापूरचा अफसर फारुख जागीरदार 1000 रुपये. हे निवडणूक आली ना ताई, माय ना 5-6 महिने ना खर्चाचीच कडकी हटून जाते. हा खरंच आबळच हटून जाते. आपलं काय बँक बिंक नाही कुठं, मी जसे येते आणि तसे एखाद्या डब्यात टाकून देतो, जसे लागेल तसे आपले खर्चायला घ्यायचे. मुळं ही निवडणूक आज सर्वसामान्य जनतेने ही निवडणूक हातात घेतलेली आहे. प्रत्येकाला वाटतं अरे आपल्या कुटुंबातला भाऊ उभा आहे, आपलाच एक सहकारी या निवडणुकीला सामोरं जात आहे, त्याच्या आपण पाठीशी राहिलं पाहिजे. आज या निवडणुकीकडे देशाचं लक्ष लागणार आहे. कशाचं? देशाचं. ते यासाठी ही निवडणूक एका बाजूला धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती या अशी निवडणूक पाहायला मिळणार आहे. धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती, एका बाजूला अहंकार, दुसऱ्या बाजूला स्वाभिमान, ही अशी निवडणूक पाहायला मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला सगळ्यांना आता जाता जाता एक विनंती करून जातो. आता राहिले किती दिवस? 2 दिवस राहिले. नेताजी सुभाषचंद्र बोसांचं आझादीच्या टायमाला एक वाक्य होतं, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा. तसं आपलं एक वाक्य आहे, तुम मुझे 2 दिन दे दो, कितने? मैं आपको 5 बरस आपका सिपाही बनकर रहूंगा.
5 वर्ष तुम्हाला तुमचा शिपाई म्हणून काम करीन आणि तुम्हाला अभिमान वाटेन असं काम करून दाखीन संसदेत. वेळेप्रसंगी आंदोलन करण्याची वेळ आली तरी चालन, पण माझ्या सर्वसामान्य शेतकरी बांधवाला न्याय देण्यासाठी मी झटन. या भागातील पाण्याचा प्रश्न असू, या भागातील बेरोजगारीचा प्रश्न असू, तो निश्चित प्रश्न सोडवला जाईल हा तुम्हाला शब्द देतो. आणि माझं एक कायम वाक्य असतं, निलेश लंके जे बोलतो तेच करतो आणि जे करतो तेच बोलतो, हे तुम्हाला या ठिकाणी सांगतो. आणि आज अनेक मान्यवरांनी पक्षप्रवेश सुद्धा या ठिकाणी केलेला आहे. मी खऱ्या अर्थाने आमचे बंडू पाटील रासनेंचा ताई मी उल्लेख करतो. हे बंडू पाटील इकडे या. हे 50-60 वर्षापासून यांच्या घराण्यात भाजप आणि RSSमध्ये काम करणारे, आज पण भाजपमध्ये, पण त्याने 25 सरपंचांना घेऊन जाऊन मुंबईच्या भाजपच्या पक्ष कार्यालयात राजीनामा दिला आणि त्यांनी सांगितलं आम्ही निलेश लंकेंचं काम करणार आहे. त्यांना सुद्धा धन्यवाद देतो. अजून काही मान्यवरांनी या ठिकाणी पक्षप्रवेश केला. तुम्ही आज आमच्या पक्षात आले, तुम्हाला त्या ठिकाणी जपण्याचं काम, तुम्हाला आधार देण्याचं काम आमचं असं या ठिकाणी शब्द देतो. आणि लक फॅक्टर कसा असतो सांगतो तुम्हाला. लक आत्ता आपल्या इंडिया आघाडीतला घटक पक्ष आम आदमी पार्टीचे सर्वे सर्वा अरविंद केजरीवाल साहेबांचा जामीन झाला आहे. हे लक फॅक्टर आहे. आणि दुसरं एक लक सांगतो तुम्हाला, दुसरं एक लक सांगतो तुम्हाला, या मतदारसंघाचा जो बॅलेट आहे, मतदानाची जी मशीन आहे, त्यामध्ये निलेश ज्ञानदेव लंके यांचा अनुक्रमांक नंबर किती आहे? 2. निवडणूक सुरू व्हायच्या आधी मी सांगितलं होतं एका सभेत, कम से कम किती? आणि मागच्या वेळेस ज्याला तुम्ही खासदार केलं त्याचा नंबर किती होता? 2 होता. आणि 2 म्हणजे हे म्हणजे काय? विजय आपला निश्चित आहे. आता हे आपला जगन्नाथ का रथ आता थांबत नसतो. हे कुठं जाणार? दिल्लीत जाणार. तुमच्या स्वाभिमानासाठी, तुमच्या अभिमानासाठी, तुमच्या या भागातील प्रश्न सोडवण्यासाठी हाच या ठिकाणी शब्द देतो, थांबतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.